सर्वत्र शाळेला सुरुवात झाली असून अनेक विद्यार्थी शाळेत ये जा करण्याकरिता स्कूल व्हॅनचा वापर करीत आहेत. अशातच अनेक ठिकाणी अनेक स्कूल व्हॅनमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी बसविणे तर कुठे कागदपत्राचा अभाव दिसून येत आहे. या दरम्यान वाहतूक नियमांचे सर्वांनी पालन करावे या जनजागृतीकरिता धारणी येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अवतार सिंह चव्हाण यांनी स्थानिक शाळा, महाविद्यालय येथील खासगी वाहन चालकांची बैठक बोलावून त्यांना सूचना देण्यात आल्या. सर्वांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले. कोणीही वाहतूक नियमांचे उल्लंघन करताना आढळल्यास वाहतूक कायद्याअंतर्गत थेट कारवाई केली जाणार असा इशाराही देण्यात आला. धारणी येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणावर गुरुवारी पोलीस निरीक्षक अवतार सिंह चव्हाण यांच्या मार्गदर्शनामध्ये तालुक्यातील सर्व स्कूल वाहन चालकांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत ठाणेदार चव्हाण यांनी सर्व वाहन चालकांना वाहन अत्यंत सावकाश व सुरक्षितपणे चालवण्याचे सांगितले. सोबतच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणताही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही असे सुद्धा ठाणेदार यांनी सांगितले. सर्व वाहन चालकांना आपल्या शाळेत वाहनांची कागदपत्रे ज्यामध्ये परवाना, विमा, फिटनेस, पीयूसी प्रमाणपत्र इत्यादी वेळोवेळी अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. सोबतच चालकांनी गणवेशचा वापर करूनच वाहन चालविण्याबाबत निर्देश देण्यात आले. वाहतूक नियमांचे उल्लंघन झाल्यास कडक कारवाई केल्या जाईल असा स्पष्ट इशाराही ठाणेदार चव्हाण यांनी दिला. या बैठकीला अनेक स्कूल वाहन चालक उपस्थित होते. धारणी पोलीस प्रशासनाच्या या पावलामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सकारात्मक पाऊल उचलले गेले आहे. धारणी पोलीस विभागाकडून एक चांगला निर्णय आहे असे सुद्धा पालकांचे म्हणणे आहे. याकरिता ठाणेदार अवतार सिंग चव्हाण सोबतच पोलीस प्रशासनाचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. या प्रसंगी पोलीस निरीक्षक अवतार सिंग चव्हाण यांच्यासोबत पोलीस कर्मचारी कृष्णा जामुनकर, वाहतूक पोलीस कर्मचारी बुद्धभूषण चक्रे, कुंदन नंदनवंशी प्रामुख्याने उपस्थित होते.